नमस्कार मंडळी, तर आपण अ, सुचित्रा मॅडमच्या सोबत बोलत आहोत आणि आपण पहिल्या दोन पार्टमध्ये त्यांचं पाहिलं की बाबा लहानपण कसं गेलं किंवा ह्या डिसेबिलिटीमध्ये देखील त्यांनी पुढे उठून कसं काय काय केलं आणि त्यांची जी आवड आहे, ते म्हणतात ना माणसाला की बाबा एखाद्या गोष्टीची आवड असेल तर त्याच्यामध्ये करिअर करायला मिळालं तर त्याच्यासारखं भाग्याची गोष्ट कोणतीच दुसरी नाही. तर त्याच्यामुळे त्यांचे जे मेहंदी काढणे आहे त्याच्यामुळे त्यांचं नॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्स आहे आणि एशियन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाव झालेलं आहे आणि पहिल्यांदाच म्हणजे ती पहिल्या लेडीज आहेत की ज्यांनी असं रेकॉर्ड केलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्याला म्हणजे इंडियन्सना आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे, महाराष्ट्राला म्हणायला हरकत नाही. तर हे सोडून दुसरं काय कसं म्हणजे?
नॅशनल स्विमर आहे मी, नॅशनल आणि स्टेट paraswimmer.
नॅशनल स्विमर.
Yes.
मग तुम्ही तुम्ही सांगितलं मगाशी की लहानपणी स्विमिंग कधीतरी करत होता, मग नंतर हा
हा, मी सुट्टीत जायचे. मध्ये लॉंग गॅप आला, जवळजवळ हो वीस एक वर्षाचा गॅप आला.
म्हणजे ते तुमचं आर्ट कॉर्नरच्या डेव्हलपमेंटमध्ये.
हा, त्याच्यात. आणि मग नंतर काय ते नाही, म्हणजे ते मागेच पडलं स्विमिंग. तेव्हा जायचे ओके तेव्हा, कारण मला माहितीच नव्हतं की कॉम्पिटेटिव्ह असतं आमच्यासाठी किंवा आमच्यासाठी वेगळं काही आहे हे मला काहीच माहित नव्हतं.
हा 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 हम्म हम्म
सो ते बंद झालं आणि मग खूप मोठा गॅप आला. आणि मग माझा मुलगा जेव्हा सहा वर्षाचा झाला, हा, तेव्हा म्हणजे दोन हजार दहा साली मी त्याला चॅम्पियन हेल्थ चॅम्पियन मध्ये घेऊन गेले स्विमिंगला टाकायला.
सहा वर्षाचा, हा हम्म चॅम्पियन्स.
हा, काय ह्याचं कारण की तो क्लब जरा खाली होता, दोनच पायऱ्या होत्या, सो मला चालत चढता उतरता यायचं.
हा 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 हा
आणि मग तिथे तो पाण्यात उतरायचा नाही मी असल्याशिवाय, त्यामुळे मी परत पाण्यात उतरले.
हा
आणि मग मी तिथे मग उतरल्यानंतर मग स्विमिंग कोणी विसरत नाही अजिबात.
नाही हो, बरोबर आहे.
मग मी हळूहळू एक आठवडा दीड आठवड्यात माझी स्ट्रोक, बॅक स्ट्रोक आणि ब्रेस्ट स्ट्रोक एवढं दोनच मला येत होतं, ते पण तेव्हाच
त्यावेळी पण तुम्ही ब्रेस्ट स्ट्रोक आणि ब्रेस्ट स्ट्रोक शिकला.
शिकवलेलं. हा, हो हो, तेवढं शिकलेलं.
हम्म
मग त्याच्यासोबत ते मी करायला सुरुवात केली.
हम्म
नंतर तो बाजूला झाला कारण त्याला काही ते आवडायचं नाही.
आवडायचं नाही, पण तो शिकला आणि आवड झाला.
हा, आणि मी कंटिन्यू केलं. हा, तो शिकला थोडंफार. मी दर मे महिन्यात त्याला घेऊन जायचे, दर मे महिन्यात तो अर्धा शिकायचा, असं आमचं चाललं होतं.
हम्म
पण मी तेव्हा मी कंटिन्यू केलं, कारण मला हे लक्षात आलं की मला खूप फरक पडायला लागला माझ्या पायांमध्ये, माझ्या वजनामध्ये, माझ्या मोबिलिटीमध्ये, आणि मला बरं वाटतंय.
फरक पडायला म्हणजे हा हम्म हम्म
म्हणजे इथं एक्सरसाइज केल्यानंतर मी दमत नाहीये, मी फ्रेश राहतीये आणि पुढची कामं सुद्धा मी करू शकते.
हम्म हा
जिमचा हा एक डिसएडव्हान्टेज मला होता की एकतर मशीन्स मला पटकन पायाला घासले जायचे, सो मला जिम अलाउड नव्हतं.
हम्म बरोबर आहे.
कुठे त्याचा स्क्रू निघाला तर मला तो लागायचा की परत ते जखमांचा एक विषय वेगळा होता.
जखमा असतात.
पण पाण्यात मला ते काहीच प्रॉब्लेम नव्हता.
सो मग मी स्विमिंग कंटिन्यू सुरू केलं.
मग त्यावेळी स्विमिंग शिकला कसं?
नाही नाही, तेवढं ते दोन बॅकस्ट्रोक बेस्ट आपलं माझ्या माझ्या हिशोबाने चालायचं.
तुमच्या म्हणजे हिशोबाने, म्हणजे ना त्यावेळी कोणी शिकला नाही नंतर?
हा, नाही नाही नाही, नंतर नाही शिकले.
हा.
असं करत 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 दोन हजार चौदा सालापर्यंत, दोन हजार चौदा साली येल्लो पिक्चर आला गौरी गौरी गाडगीळचा, तो मी पाहिला आणि तेव्हा मला पहिल्यांदा समजलं की स्विमिंगमध्ये स्पेशल पॉप्युलेशनसाठी वेगळ्या कॉम्पिटिशन असतात.
ओके. हा. हं.
तोपर्यंत मला माहितीच नव्हतं.
Para swimming. हा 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 हा.
Paraswimming, yes. मग मी पूलवर आमचे जे तिथं कोच असायचे त्यांना विचारलं तर त्या म्हणे हा असतं वगैरे, असं ते जनरल एक बोलणं आलं.
हं.
परत ते माझ्या डोक्यातनं निघून गेलं.
हं.
आणि दोन हजार पंधराला मी कंटिन्यू स्विमिंग येत जायची आपली प्रॅक्टिसला जमेल तसं.
रोज?
रोज कधी काय आता ऑर्डर्स बिर्डर्स बिझनेस सांभाळून सगळं करायचे.
हं.
दोन हजार पंधराला ऑल ऑफ अ सडन माझ्या वडिलांची डेथ झाली.
दोन हजार पंधरा.
हा, त्याच्यानंतर सहा महिने जवळजवळ मी पूर्ण डिप्रेशनमध्ये होते, कारण त्यांना काहीच, माझे बाबा सतत, म्हणजे मला बाबा नाहीत माझ्यासोबत हे मी इमॅजिनच करू कधीच इमॅजिन केलं नव्हतं.
ओके. हा. सो पूर्ण डिप्रेशन. हं. हं, हं, हं.
कारण माझ्या सगळ्या प्रोसेसमध्ये माझे बाबा माझी प्रचंड स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीम, प्रचंड स्ट्रॉंग, म्हणजे बाबा आहेत.
आणि लहानपणापासून, आणि ज्या माणसाने तुम्हाला लहानपणापासून जे हातात खेळवले त्यांचंच बाळ म्हटल्यानंतर ते सगळं.
येस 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 हा. आणि ते अचानक म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता, ते रात्री झोपले, ते ते उठलेच नाही.
ओके. हा.
तो मला प्रचंड मोठा मेंटल सेटबॅक बसला.
हं, हं, हं.
आणि ते मग सहा सहा महिने मी नाही स्विमिंग नाही काही काही काहीच नाही, मी घरीच असायचे. काय क्लासेस यायच्या मुली, तेवढं माझा मेंटल स्ट्रेस कमी व्हायचा, असं झालं.
हं.
आणि त्याच्यानंतर मग मी परत एक डिसेंबर जानेवारीमध्ये परत सोळाच्या म्हणजे पंधरा मी काहीच केलं नाही, स्विमिंग सुरू केलं.
हं.
दोन हजार सतरा साली मला माहित नाही काय झालं, मी असंच विनय मराठे चॅम्पियनचे ओनर,
चॅम्पियनशिप होणार. हा.
त्या माणसाचा मला परिस स्पर्श झाला असं मी म्हणेन. मी त्यांना ते तिथं उभे होते ऑफिसमध्ये बाहेर आणि मी सरांना म्हणलं, सर कंटाळा आला मला, मी रोज येते, नुसतंच पोहतीये, काही कॉम्पिटिशन आहेत का?
हं.
त्यामुळे आधी का नाही बोललात, करू आपण काहीतरी.
हं, हं, हं.
हे बोलून एक पाच सहा दिवस झाले असतील मला त्यांनी मी परत स्विमिंगला गेले, मला म्हणे फॉर्म घेऊन जा जाताना.
हं. हं.
मी घेतला आणि मी ना तशी वाचन बीत म्हणजे असे फॉर्म बिम वाचण्याच्या बाबतीत मी जरा ढ कॅटेगरीमध्ये, मी आपले काही वाचलं नाही बिचलं नाही, उचलून घरी घेऊन आले, उद्या भरून द्या म्हणलं ओके.
हं.
मी खालचं सगळं भरलं आणि नंतर वर वाचलं स्टेट चॅम्पियनशिप. म्हणलं अहो मी मला असं हे मला स्टेट चॅम्पियनशिपला का पाठवतात?
डायरेक्ट, डायरेक्ट.
हा डायरेक्ट पूल म्हणजे पण मी कधी स्पर्धा नाही केली पूल मधल्या. सरांना म्हणलं सर स्टेटला स्टेटला पाठवलं तुम्ही, हो माहितीये की मला.
हं.
अहो म्हणलं नाही तसं नाही पण हा म्हणलं मला माहित नाही काय करायचं, माहित नाही काय करायचं म्हणजे पोहता येतं ना, मग तिथं पण पोहायचं.
मला कुठं माहिती आहे. पण
अहो म्हणलं ओके. फक्त तीन आठवडे होते, सव्वीस एप्रिलला माझी कॉम्पिटिशन होती आणि एक पाच सात एप्रिलला मी तो फॉर्म भरला आणि मग सरांनी प्रॅक्टिस घ्यायला सुरुवात केली.
हं. हं. हं.
आणि मग मला समजलं की मी काय केलंय ते.
हा.
म्हणजे किती मोठी <laughs> इतकी प्रॅक्टिस घेतली त्यांनी माझी. कारण माझी वन तिथं कसं कॉम्पिटिशनला टेक्निकल खूप असतं की वन ब्रीथ वन हँड, हे ब्रेस्टस्ट्रोकला ते मी आपली निवांत तीन हँड एक ब्रीथ वगैरे असं माझं निवांत चालायचं.
चालायचं.
ते पूर्ण चेंज केलं, बॅकस्ट्रोक चेंज केला.
हम्म.
ह्याच्यातच तीन आठवडे संपले. आणि मग मी कुठल्याही होप्स नव्हत्या मला. मी आपली गेले तिकडे, मग ते माझं ते पॅराचं कॅटेगरीज वगैरे असतात.
कुठे पुण्यामध्येच?
नाही, मुंबईला मुंबईला मी आई आणि समर्थ तिघही गेलो होतो.
मुंबईमध्ये. हा.
आणि मग ते कॅटेगरीज ते सगळं झालं आदल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी मी आपल्या देवाचं नाव घेऊन गेले सकाळी साडेसहालाच पूलवर.
हा.
साडेसहा ते तीन मी निवांत बसले होते, कारण माझे तीनला लागलं नाव. मला हा मला काही माहितीच नाही ना, त्यांनी साडेसहाला बोलून आम्ही आज पहिली कॉम्पिटिशन.
तीन ला आणि पहिली कॉम्पिटिशन उत्सुकता.
हा, मी म्हणलं बाई फक्त कम्प्लीट करू दे. आणि कीर्तने मला एवढं सांगितलं होतं की मध्ये बंद नाही करायचं, कम्प्लीट करतो भले मेडल.
कम्प्लीट नव्हती.
आणि मला मेडलची अपेक्षाच नव्हती. मी केलं वगैरे. आणि आता काय तेव्हा मला हे काही माहित नव्हतं की तीन तीन ग्रुप एकत्र, एज ग्रुप एकत्र असतात. मी म्हणलं त्याला काही नाही मिळालं जाऊ दे म्हणलं, आपण कम्प्लीट केलं ना. असं करून मी गेले आणि आम्ही तिथं जस्ट जेवत होतो आणि माझं नाव घेतलं.
हम्म.
म्हणलं हे काय, म्हणलं असेल सर्टिफिकेट गेले तर मेडल. मला एवढा आनंद झाला आणि सिल्वर मेडल दिलं त्यांनी.
हा हा.
मग परत मी जेवायला गेले, परत नाव घेतलं, मग गोल्ड मेडल दिलं. सो मला तेव्हा ब्रेस्टस्ट्रोक मध्ये पहिलं गोल्ड मिळालं स्टेट चॅम्पियनशिपला, बॅकस्ट्रोक मध्ये सिल्वर मिळालं.
पॅरालिम्पिक, पॅरा स्विमिंग मध्ये. मग बाकी पण होते पॅरा पॅरामध्ये.
पॅरास्टेट, येस, दोन हजार सतरा. भरपूर भरपूर पॅरालिम्पियन होते.
हम्म हम्म.
तर ते माझ्यासाठी तो माझ्या आयुष्यातला प्रचंड मोठा टर्निंग पॉइंट ठरला.
हम्म हम्म हम्म.
तिथं मला जो माझा कॉन्फिडन्स बूस्ट झाला की येस, मी स्विमिंग मध्ये मेडल मिळवू शकते.
हम्म. शकते. हा.
आणि ह्याचं पूर्ण श्रेय विनय मराठेंना आहे. तो जो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये, बाबा गेल्यानंतर जे माझं एक पूर्ण कॉन्फिडन्स जाणं म्हणा किंवा ह्या गोष्टी घडल्या होत्या, तर त्यात ते विनय मराठेंमुळे माझा तो कॉन्फिडन्स प्रचंड बूस्ट झाला.
बरोबर आहे.
कारण त्या माणसाने मला विश्वास ठेवून कॉम्पिटिशनला पाठवलं.
बूस्ट नाही, कारण का तुम्ही म्हणताय त्यात मला देखील काय होते माहिती का, मी देखील तुम्हाला माहिती आहे, मी देखील नॅशनल स्विमर आहे, इंटरनॅशनल स्विमिंग मी करून आलोय.
हो हो
ज्यावेळी पहिली कॉम्पिटिशन असते, माझं चुकायला नको.
हो. येस.
आता ठीक आहे, तुम्ही म्हणजे तुम्ही पाण्यातून सुरुवात करत असाल, आम्ही तर उडी मारून, उडी व्यवस्थित बसेल की नाही इथून सुरुवात असते.
हो. उडी मारून, येस. हो हो हो. बरोबर.
ती अँक्झायटी ती अँक्झायटी म्हणा किंवा नर्वसनेस एक असतोय, नर्वसनेस प्रत्येक वेळी असतोय, किती शिकलेला असला तरी देखील येतो.
बरोबर. हो हो हो.
पण त्या पहिल्याच कॉम्पिटिशनमध्ये जाऊन ज्यावेळी मेडल मिळालं त्यावेळी तुम्हाला कॉन्फिडन्स आला की मी करू शकतो, ही सुरुवात झाली.
हो हो, मी करू शकते, मी कंप्लीट करू शकते पन्नास मीटर, कारण मी इतके दिवस पंचवीस मीटरच्या पूलमध्ये प्रॅक्टिस करायची. <clears throat> सलग पन्नास मीटर कंप्लीट करणं हे सुद्धा माझ्यासाठी तेव्हा एक मोठं दिव्य होतं.
दिव्य होतं. हम्म.
सो मला इतका आनंद झाला आणि एवढा कॉन्फिडन्स वाढला आणि मग त्याच्यानंतर मी मात्र रेग्युलर जायला लागले मग प्रॅक्टिसला. हा, की आता मला काहीतरी मिळतंय.
मी आता चॅम्पियन, मी चॅम्पियन आहे.
<laughs> आणि मग ऑक्टोबरमध्ये मला पॅरा कमिटी ऑफ महाराष्ट्राकडनं फोन आला की तुमचं नॅशनलसाठी सिलेक्शन झालं.
हम्म.
आणि हे तर माझ्यासाठी म्हणजे असं खूप काहीतरी म्हणजे वेगळंच होतं.
आनंदाची आनंदाची गोष्ट.
हा.
नाही बघा ना, म्हणजे स्विमिंग तुम्ही सुरू केला मुलग्यासाठी म्हणून तुम्ही सुरू केला, पण नंतर तुम्हाला कळालं की फिजिकल देखील मला मदत करतंय रेग्युलर लाईफमध्ये, की एका ठिकाणी बसून मला त्रास होत नाही, पुन्हा फ्लेक्झिबिलिटी वाढली माझी, पायांना देखील मदत होते.
हो. येस येस. हो. हो.
आणि त्यातून तुम्हाला स्टेटमध्ये गेला, तिथं पहिल्यांदा मेडल मिळालं, लगेच नॅशनलचा फोन आला.
येस. नॅशनलला सिलेक्शन झालं.
हा,
मग मी फोन ठेवून पहिले सरांना फोन केला, विनय सरांना, की सर असं असं माझं, हो मग जायचं सिलेक्शन झालंय तर.
डायरेक्ट ऊन आहे तू नाही.
हा, म्हणलं ओके. मग घरी वगैरे नेमकी तेव्हा माझी आई लंडनला होती.
हम्म, हम्म.
सो कधीही मी एकट्याने ट्रॅव्हल केलं नाही.
हम्म.
उदयपूरला नॅशनल्स होत्या.
उदयपूरला?
हो.
हा.
मग मोठा मेजर प्रश्न की जाऊ कशी एकटी, बरं कोणाला नेणार तिथं, मला कधी काही माहित नाही.
कसं जायचं? हा.
बरं ज्याला घेऊन जाईन तो माणूस दिवसभर तीन दिवस करणार काय? सो म्हणलं नाही जाऊ दे, आता एवढं आपण करतोय ना तर एक एकटं ट्रॅव्हल करायचं.
एकटं ट्रॅव्हल?
हा.
हा.
मग मी ठरवलं, फॉर्म भरला, सगळं झालं, सरांनी प्रॅक्टिस घेतली भरपूर, कारण नॅशनलचं परत अजून नियम कडक असतात, सो काय करायचं नाही.
हम्म. हा. हम्म.
ताई पण होतीच, ताईंनी पण भरपूर गोष्टी सांगितल्या मला की हात कसे टेकवायचे ब्रेस्टस्ट्रोकला, बॅकस्ट्रोकचे ते एंडचे, हा, या खूप गोष्टी शिकवल्या.
हम्म, हम्म. दोन्ही हात, दोन्ही हात टेकायला पाहिजे. हम्म.
आणि मग मी उदयपूरला गेले, पहिल्यांदा एकटी गेले फ्लाईटनी.
कसं गेला म्हणजे विमान, फ्लाईट गेला?
हा, इथनं मुंबई गेले, मग काका आला होता सोडायला बाय कार, आणि मग तिथनं फ्लाईटनी गेले तिथं उदयपूरला सुद्धा. आणि मला सांगायला अतिशय छान वाटतं की नारायण सेवा संस्थानची स्पॉन्सरशिप होती नॅशनलला, आणि इतकी सुंदर त्यांची सगळी मॅनेजमेंट होती की माझं फ्लाईट लेट झालं तरी ते लोक तिथं कार घेऊन, मोठी कार घेऊन, की माझी व्हीलचेअर वगैरे असेल म्हणून ते लोक येऊन थांबले होते.
हम्म. हा. थांबले होते. हम्म.
येस, त्यांनी मला व्यवस्थित त्यांच्या इथं राहण्याच्या ठिकाणी सोडलं. आणि मग दुसऱ्या दिवशी खूप सुंदर ओपनिंग झालं आमच्या पॅराच्या कॉम्पिटिशन. मी खूप एक्साइट होते कारण मी पहिल्यांदाच हे सगळं बघत होते आणि आपण महाराष्ट्राला नॅशनलमध्ये रिप्रेझेंट करतोय ही खूप मोठी गोष्ट माझ्यासाठी होती.
पहिल्यांदा नॅशनल <laughs> करतोय. हा.
कधीच मी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं की मी असं काहीतरी करीन.
हा.
हा.
सो आणि मग तिथे नॅशनल मध्ये सुद्धा म्हणजे मला हंड्रेड ब्रेस्टस्ट्रोक मिळाला होता आणि मी हंड्रेड सरांना म्हणलं मला नाही जमणार, नाही नाही करायचं, दिलंय तर करायचं.
करायचं करायचं.
हा, सो फक्त म्हणजे अर्ध सोडू नका.
मिळालं म्हणजे त्यांनीच सांगितलं का?
त्यांनी आम्हाला कमी ह्याच्याकडनं येतं, महाराष्ट्र पॅराकडनं येतं.
मग हम्म, हम्म.
मग फिफ्टी बॅक, फिफ्टी ब्रेस्ट आणि हंड्रेड ब्रेस्ट.
हा.
तर मला हंड्रेडची मला खात्रीच नव्हती मी कम्प्लीट करीन, श्वास लागेल काही होईल.
कंप्लीट करू शकतो.
पण तुम्हाला सांगते की बॅक आणि ब्रेस्टमध्ये मला नाही मेडल मिळालं, पण हंड्रेड ब्रेस्टमध्ये मला माझं पहिलं नॅशनल सिल्वर मेडल मिळालं.
वाव.
हो, दोन हजार सतराला.
<laughs>
आणि मग अजून कॉन्फिडन्स वाढला, अजून प्रॅक्टिस वाढली. मग दोन हजार अठरा साली मला स्टेटला चार ते त्या अठरा साली परत मला मेजर आजारपण आलं, माझ्या डाव्या पायाला अल्सर झाला.
अल्सर म्हणजे कशा कशामुळे काय?
हा, घोट्याला. मी मांडी घालून बसते ना, तर मांडी घालून बसल्यामुळे माझा घोटा घासला जातो आणि ते घासून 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 मग ते मला पायात अख्खं म्हणजे इतकं वाढलं होतं ते की डॉक्टर म्हणले की आता जर तू पाय खाली टेकवलास तुझा पाय कट करावा लागेल.
हा, खालचा बरोबर. हम्म. हम्म. एवढं?
इतक्या मेजर लेवलला ते गेलं होतं.
हम्म, हम्म.
म्हणजे जानेवारी ते जून मी घरात होते पूर्ण बेडवर.
हम्म. पूर्ण बेडवर.
हो, काहीही शक्य नव्हतं.
हम्म.
पहिले पहिले मी मेहंदी घरात का असेच चालू, पण ते असेच म्हणजे मला जमेल तसे घ्यायचे, कारण कंटिन्यू अंगात ताप होता, पायात पूर्ण इन्फेक्शन, पाय भरलेला माझा इन्फेक्शननी, भयंकर प्रकार झाला होता.
मग त्यावेळी मॉडर्न आर्ट आपलं हे आर्ट घरात ना बसून. हम्म. मग ते लक्षात नाही आलं का कसं झालं?
सुरुवातीला छोटं होतं, छोटं मला काही दुखत नाही ना, मी आपली चालतीये गावभर फिरते, मग ते आतनं वाढत जातं माझं.
हा. हा हा. म्हणजे सेन्सेशन येत नसल्यामुळे.
हा, आणि मग ते आतनं वाढून नंतर ते जसं ताप चढायला लागला तसं मला ते कळलं की हे काहीतरी भयंकर झालेलं आहे.
हा. हम्म.
मग माझे जे नेहमीचे डॉक्टर होते त्यामुळे हे माझ्याच्यानी हँडल होणार नाही.
हम्म.
मग त्यांनी मला जोशी हॉस- जोशीला पाठवलं, जोशी हॉस्पिटलला. तिथे डॉक्टरांचं नाव नाही लक्षात, ते डायबेटिक फूट स्पेशालिस्ट आहेत.
हम्म.
त्यांनी पाय पाहायला पाहायला म्हणले की हा पाय वाचेल ह्याची मी गॅरंटी देत नाही.
हम्म.
आठ दिवस, हो, आठ दिवस मी तुला औषध देतो, आठ दिवसात जर थोडं जरी कमी झालं तर आपण बघू, नाही तर आठव्या नवव्या दिवशी तयारी नाही की पाय कट करायचा.
या लेवलला गेलो होतो. हम्म. ओके. हा.
समर्थची एक्झाम तेव्हाच साधारण मार्च एंडची गोष्ट आहे.
हम्म. हा, मग त्यावेळी एक्झाम दिवस.
मला एवढं प्रेशर आलेलं की ते पाय कट होण्यापेक्षा की नंतर कोण करणार, बाबा नव्हते, आईवर एकटीवर सगळं पडलं असं, समर्थ लहान होता. सो मी एवढंच प्रे स्वामींना केलं, मी स्वामींना खूप मानते, म्हणलं माझा पाय वाचवा काहीही.
हम्म.
मी अक्षरशः ते आठ दिवस असाच्या असा पाय ठेवून फक्त टॉयलेटला कशी बशी जायचे, टॉयलेटमध्ये पण पाय टेकला की खाली रक्ताचं थारोळं असायचं, अशी परिस्थिती होती.
त्या इन्फेक्शनमुळे आणि ते तुमच्या लक्षात येत नाही.
हो, नाही, पाय टेकला की रक्त, जिथं जिथं पाय टेकेल तिथं असे रक्ताचे हे असायचे.
हा.
टचवूड ते अँटीबायोटिकचा इफेक्ट झाला, प्रचंड हेवी अँटीबायोटिक दिले होते की ते थोडंसं नॉर्मल आलं.
हा.
मग ते म्हणे आता वाचू शकतो.
हा.
मग मार्च एंड ते जून फर्स्ट वीक मी फक्त अँटीबायोटिक खात होते आणि ती जखम आतनं आतनं हील होत होती.
हा. हील होत होती.
आणि जून मध्ये अगदी छोटस एक होल राहिलं.
हा.
मग त्या दिवशी मी डॉक्टरांना दाखवलं, ते म्हणे साने, डॉक्टर साने, ते म्हणे सुचित्रा आज सगळ्यात सुंदर पाय मी तुझा पाहिलेला आहे एवढ्या पेशंटमध्ये, कारण त्यांच्याकडे असेच पेशंट असायचे.
हम्म. <laughs>
ते म्हणे आज सगळ्यात सुंदर पाय मी तुझा पाहिलेला आहे आणि आता ओके, पण परत ह्या पायाला असा अल्सर झाला.
नाही म्हणजे याच्यासाठी आपण म्हणूया का तुमचं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा जो कॉन्फिडन्स होणार माझं.
हो, मी तेव्हा खूप डिप्रेस झाले होते, पण म्हणलं नाही यातनं तर बाहेर यावं लागणार, हे असं तर नाही चालणार आहे. मग मी स्वतःलाच बूस्ट करायचे. अं, आईने तर माझं सगळं बेडवर तेव्हा सगळं केलं. समर्थ पण खूप लहान होता तरी सुद्धा तो खूप हेल्प करायचा. आणि मग मुली मी क्लास सुरू केले परत, म्हणलं अशी बसलं तर वेडी मी त्या पायाकडे बघत.
हा. बरोबर आहे.
मग क्लासेस सुरू केले, माझी मीच बँडेज सगळं चालू होतं घरात. पण एक माझ्यामध्ये एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असा होता की मी सतत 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 तेव्हा शिवाजी महाराजांचं जे श्रीमान योगी पुस्तक आहे ते मी सारखी वाचायचे.
हा.
आणि तेव्हा मी हे विचार करायचे की तेव्हा काहीच फॅसिलिटी नसताना जर या माणसांनी शून्यातनं हा तर मला काय झालंय,
हा हा. जग निर्माण केलं, विश्व निर्माण आपण
हा हा विचार माझ्यामध्ये कायम असतो. त्यामुळे मी त्यातनं रिकवर झाले आणि आज मी रिकवर झाले आणि पंधरा दिवसांनी स्टेट होते.
त्यावेळेस.
हो, मी पंधरा दिवस परत प्रॅक्टिस केली, स्टेट केल्या, तेव्हा मला चार सिल्वर मेडल मिळाले चारही स्ट्रोकमध्ये.
<chuckles> हा. हा. हम्म.
पण त्यानंतर नेमकं आमचं नॅशनल झाल्याच नाहीत तीन चार वर्ष, म्हणजे जवळजवळ एकवीस सालापर्यंत नॅशनल झाल्यानंतर पॅरा कमिटीज बरखास्त केली होती काही कारणांनी, आणि मध्ये कोविड वगैरे आलं, परत माझं स्विमिंग थांबलं.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे स्विमिंग थांबल्यामुळे माझ्या पायावर पुन्हा इफेक्ट झाला आणि माझे पायांचे स्नायू अतिशय लूज पडले. सो त्याच्यानंतर मी पूर्ण व्हीलचेअरवर आले.
म्हणजे तोपर्यंत तुम्ही चालत होता, वॉकरने चालत होता.
तोपर्यंत मी वॉकर वगैरे घेऊन चालत होते. येस,
पण स्विमिंग म्हणजे मंडळी स्विमिंगचा जो फायदा असतोय ना तो भरपूर मोठा असतो फायदा.
हो. आणि मग दोन हजार वीस पासून मी पूर्ण व्हीलचेअरवर आले.
व्हीलचेअरवर मग आता चालायला नाही जमत.
हा, नाही जमेल हळूहळू, कारण तेव्हा परत माझं स्विमिंग मध्ये ना खूप गॅप येत गेल्या काही ना काही कारणाने.
हा, म्हणजे मग पुन्हा स्नायूमध्ये ज्यावेळी बदल हे होत.
हा, मग वीस एकवीस जवळजवळ कोविडमुळे सगळं बंदच होतं. मग एकवीसच्या एंडला, एकवीसच्या मिडलला पूल सुरू झाला.
हम्म.
मग परत जोरात प्रॅक्टिस सुरू केली मी.
हम्म.
बावीस सालच्या नॅशनलमध्ये मग मला परत बावीस साली नॅशनलला उदयपूरलाच गेले.
हा.
तेव्हा मला पहिलं गोल्ड मिळालं फिफ्टी मीटर ब्रेस्टस्ट्रोक मध्ये आणि दोन सिल्वर मेडल.
वाव.
असं दुसऱ्या नॅशनलमध्ये मला तीन मेडल होती आणि खूप कमाल, मला खूप भारी वाटलं की नॅशनल गोल्ड मेडलिस्ट.
<chuckles> कॉंग्रॅच्युलेशन.
आणि मग त्याच्यानंतर परत आसामला नॅशनल झाला, त्याच्यात मला एक स्ट्रोक त्यांनी दिला नाही, दोन स्ट्रोक मध्ये मला परत सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल, अशी टोटल माझ्याकडे आता नॅशनलची सात मेडल आहेत.
हम्म. आणि स्टेटचे पण आहेत.
स्टेटचे भरपूर आहेत, स्टेटचे आहेत, नंतर इथे पुलवर कॉम्पिटिशन होतात त्याचे आहेत.
बरोबर.
मिडल दोन हजार एकोणीस मध्ये स्विमेथॉन झाले, तीन किलोमीटर कंटिन्यू पोहायचं होतं आणि ते मी केलं बालगंधर्वला, बालगंधर्वच्या पूलवर चॅम्पियननीच घेतली होती स्विमेथॉन.
स्विमेथॉन. हम्म. कुठे? हम्म हम्म.
आणि तेव्हाही मला कॉन्फिडन्स अजिबात नव्हता. विनय सरांनी खूप पुश केलं, कीर्तिताईंनी खूप सपोर्ट केला की नाही असं कर, थोडा थोडा वेळ जास्त रोजचं एक एक म्हणजे काय म्हणतात त्याला किलोमीटर म्हणजे हा वाढव, म्हणजे आज तू शंभर केलं तर उद्या दोनशे कर, अजून दोन दिवसांनी तीनशे कर, असं करत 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 मी तीन महिने पूर्ण प्रॅक्टिस करत होते आणि मी तीन किलोमीटर व्यवस्थित कंप्लीट केलं.
हा. थोडं थोडं वाढव.
आणि तीन किलो
एक त्यावेळी ते एक तासाचं होतं बहुतेक. एक
नाही, ते तेव्हा टाइम लिमिट नव्हता, आधीच्या टाइम लिमिट नव्हतं, तीन किलोमीटर करायचं.
हा, फक्त तीन किलोमीटर करायचं असं.
माझं ते पावणे तीन तासात झालं.
पावणे तासामध्ये केलं.
आणि अख्खा वेळ विनय सर माझ्या लाईन मध्ये उभे होते, त्यामुळे पाण्याचा थेंब सुद्धा न पिता मी आपली करते.
<laughs> करते का नाही? नाही, पण त्याच्यामुळे झालं.
येस, त्याच्यामुळेच झालं.
म्हणजे तुम्ही तीन किलोमीटर, त्यामुळे तो जो कॉन्फिडन्स बूस्ट होतोय, बाबा मी एवढं करू शकतोय, ही अचिव्हमेंट.
हो, येस, ती माझी खूप मोठी अचिव्हमेंट आहे की सलग पोहणं आणि कॉन्फिडन्स ह्या सगळ्या गोष्टींनी माझा खूप वाढला.
मग पुन्हा पुन्हा स्विमिंग सुरू झाला तर आणि त्यांना हेल्प भरपूर झाली.
आणि आता मी रेग्युलर स्विमिंग सुरू. येस,
बरं, ते झालं. आता दुसरी गोष्ट त्याच्यानंतर विचारायची होती की तुम्ही ढोल देखील वाजवायला जाता, ते कसं आहे त्याच्याबद्दल सांगा ना.
हो, पुण्यातली मी मला म्हणलं तसं जन्मापासनं, लहानपणापासून नारायणपेठेतलं माझं आजोळ, माझ्या आईचं माहेर, माझे मामा.
हा. हं.
सो माझ्या मामांना आमच्या घरी सगळ्यांना गणपतीची आवड आणि एक रस्ता सोडला की लक्ष्मी रोड.
हा.
सो दर गणपतीत आम्ही तिथेच असायचो.
हा. हा.
आणि तो जो नाद, तो रिदम जो डोक्यात बसला की ढोलचा, ते मला इतकं आवडायचं की त्याला आवडण्याला काही लिमिटच नाही.
लिमिट.
कुठेही ढोल वाजायला लागला तरी मी तिथे.
सुरू बघायचं.
हा, त्यामुळे मला ते शिकायचं होतंच. पण त्या काळात मुली बिली काही शिकायची नाही. ज्ञानप्रबोधिनी, रमणबाग आणि स्वरूपवर्धिनी ही तीन तीन चारच पथकं होती आणि सगळी मुलं होती.
हं. मुलं, हा.
सो ते नंतर मागे पडलं. मी ऐका एकही गणपती मी सोडला नाही, एकही गणपतीची मिरवणूक मी सोडली नाही. आता एक रिसेंट एक तीन चार वर्ष मला चालायचा प्रॉब्लेम झाल्यापासून मी जात नाही शेवटच्या दिवशी. पहिल्या दिवशी मी लक्ष्मी रोडलाच असते.
हं.
पण ती इतकी आवड होती की मग मी समर्थ थोडा मोठा झाल्यावर म्हटलं त्याला पण काहीतरी वाद्य आलं पाहिजे.
बरोबर आहे.
सो मी आणि त्यांनी दोन हजार तेरा पासून शोधायला सुरुवात केली पथक.
हं.
पण पथकांमध्ये असंच की नाही नाही तुम्हाला नाही घेऊ शकत. अरे म्हणलं तुम्ही बघा तर, मला नाहीच जमलं तर मीच बाजूला होईन ना, मी काय तुम्हाला कंपल्शन नाही करणार.
ठीक आहे, बरोबर आहे. पण एक चान्स द्या ना.
हा, पण चान्स द्यायला पण कोणी तयार नसतात लोक. लोक समोरच्या खूप समोरून आणि वरवरनं जज करतात.
हं, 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 हं.
तर असं करत करत दोन हजार परत ह्याच्याच मेहंदी रिलेटेड आहे. मुक्ता ढवळे, तिची ती माझी क्लायंट आहे, तिची मेहंदी मी काढायला गेले आणि तिच्या नवऱ्याचं पथक आहे.
हं.
ती बोलता बोलता बोलली की आमचं पथक आहे.
हा, हा.
मग मी ते कॅच केलं आणि मग मी तिला जून पासून सतत, मुक्ता पथक कधी सुरू होतंय, ती म्हणजे ताई मी तुम्हाला सांगते.
दे ना मग.
मग फायनली जून एंड जुलै पंधरा साली जुलै फर्स्ट वीक मध्ये पथक सुरू झालं.
हं.
ते सुरू होतं राजलक्ष्मी लॉन्सला. मग मी गेले तिथं, तर ते लॉन, माझी गाडी ते लॉन बऱ्यापैकी चालायचं होतं.
हा.
म्हणलं नाही मला हे यायचंच आहे इथे.
हं.
आणि ते पहिलं पथक होतं की ज्यांनी अनिश पाडेकर आणि मनीष पाडेकर, वैभव वाघ हे ते पथक चालवतात.
हं. दोन हजार पंधरा साली.
पंधरा साली माझे बाबा गेले तेव्हा, म्हणजे मला त्या ट्रॉमामधनं बाहेर यायला पथकाचा प्रचंड उपयोग झाला.
हा. उपयोग झाला.
मग मी आणि मी जायचे, समर्थ नाही मी नाही येणार वगैरे, म्हणलं ओके नको येऊस.
हं.
मग मी गेले. मग पहिल्या दिवशी त्यांनी माझ्या हातात ढोल दिला, त्या टिपरू दिलं.
हं. हं.
आहा, म्हणजे तो दिवस माझ्यासाठी अतिशय आनंदाचा होता की वाव, माझं स्वप्न पूर्ण झालं.
आनंद गगनात मावेना, माझं स्वप्न एक पूर्ण.
हा, की मी जे लोकांना वाजवताना बघत होते आता मी ते वाजवणार. आणि मग दोन तीन दिवसांनी समर्थ सोबत आला, मग त्याला आवडलं ते एकदम आणि मला पण करायचं. म्हणलं ओके. मग मग सर म्हणलं की तो खूप लहान आहे, त्याला ताशाला घ्या तुम्ही.
ये. हं.
दोन हजार पंधरा साली म्हणजे तो नऊ वर्षाचा होता.
हं, हं.
हं.
आणि मग तो ताशाला वाजवायला लागला पथकात आणि मी ढोल.
हं.
असं करून आमचा दोन हजार पंधरा पासून युवा वाद्यकाचा वाद्य पथकाचा जो प्रवास सुरू झाला.
मग त्यावेळी ढोल कसा वाजवायचा? म्हणजे खुर्चीत बसून.
मी खुर्चीत बसून वाजवायचे.
हं.
हा, आणि तेव्हा मी फक्त स्थिरवादनं करायचे, कारण तेव्हा काही मी व्हीलचेअरवर नव्हते.
नाही नाही, मग खुर्चीवर बसून ढोल कुठे ठेवायचा? काय ढोल?
अशी समोर ठेवायची, म्हणजे प्रॅक्टिसला ढोल समोर असायचा आणि असं तिथे कठडे असतात ना त्या लॉन्सला, त्याच्यावर मी बसायचे.
हा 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 हा.
आणि जेव्हा मी स्थिरवादनाला जायचो तेव्हा खुर्च्या, प्लास्टिकच्या खुर्चीवर मी बसायचे आणि ढोल खाली असायचा. सो मला थोडासा वाकून वाजवावा लागायचा, पण तरी मी जायचे.
हं. हा हा.
आणि मग तेव्हा ते एवढं हाईक झालं की पेपरमध्ये फोटो सगळीकडे, सकाळला हाफ पेज माझं आर्टिकल आलं होतं, अच्छा अशी व्यक्ती, डिसेबल व्यक्ती ढोल वाजवते, ते नवीनच होतं तेव्हा.
हं. हा, ते मोठे म्हणजे मोठी गोष्टच आहे ना.
हो, खूप मोठी गोष्ट. आणि मग स्वतः दरवर्षी सकाळला लोकमतला इकडे तिकडे मुलाखती वगैरे सगळं ते झालं. आणि मग दोन हजार एकवीस साली मी थोडे दिवसच बास्केटबॉलला गेले, म्हणजे एक आवड म्हणून किंवा वेगळं म्हणून.
हा.
नेमकी तेव्हा मी ती बास्केटबॉलची चेअर घेतली, नंतर बास्केटबॉल बंद झाला.
हा.
मग ती चेअर मला पथकात उपयोगी पडली. मग मी पथक सुरू झाल्यावर वेगळी चेअर असते ती, हो, त्याची चाकं वगैरे जरा मोठी असतात आणि ती पटापट मुव्हेबल असते ती
हा, म्हणजे ती वेगळी चेअर वेगळी. ओके. हा.
आणि हलकी असते.
हम्म, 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 हम्म.
सो मग बावीस साली, दोन हजार वीस एकवीस पथक बंद होतं, बावीस साली मी पथकात गेले होते, मी ती व्हीलचेअर घेऊन गेले.
ते आणि त्याच पथकात मग त्यांनी या याच तुम्ही.
हो, युवामध्येच, युवामध्येच. युवा माझं दुसरं घर आहे, अक्षरशः दुसरी फॅमिली आहे ती माझी.
हा.
सो मग तिथं गेले आणि मग मी त्या चेअरवर बसून ढोल वाजवला. आणि दोन हजार बावीस साली पहिल्यांदा मी लक्ष्मी रोडवरनं पहिल्या दिवसाची विजय मित्र मंडळाची मिरवणूक वाजवली. आणि तुम्हाला खोटं वाटेल, एकही माणूस असा नव्हता की ज्याच्या हातात मोबाईल नव्हता आणि त्यांनी माझं शूट नाही घेतलं. ती माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट होती की मी मिरवणुकीत ढोल वाजवतीये.
नाही, ते आणि कुठली गोष्ट पाहिजे तुम्हाला किंवा प्रत्येक जण बघते बाबा हे माणूस वाजवत.
हो, येस. आणि जवळजवळ माझ्या व्हिडिओज ना दोन बावीस साली पण आणि तेवीस साली पण चोपन्न हजारच्या वर जास्त व्ह्यूज आहेत. प्रचंड शेअर झाले व्हिडिओ, खूप लोकांनी मुलाखती घेतल्या. आणि मला हे सांगावंसं वाटतं या माध्यमातून की तुमच्या मुलांना खरंच पथकात पाठवा, खूप शिकायला मिळतं. समर्थ पण खूप छान डेव्हलप झाला, टीमवर्क असतं.
आणि ते टीम वर्क असते ना, म्हणजे टीम मध्ये कसं राहायचं.
हा, आणि सर्व प्रकारातली, सर्व वयोगटातली, सर्व जाती धर्माची माणसं पथकात असतात आणि अतिशय तुम्हाला तिथे छान वळण लागतं. म्हणजे समर्थकडे सुद्धा मी आता तर तो एकटा पण जातो, पण लहानपणापासून समर्थवर सगळ्यांचं लक्ष असायचं की कुठं जातोय किंवा कुणाशी बोलतोय, काय चाललंय, ताशा. आणि तो उत्कृष्ट ताशा वाजवतो माझा मुलगा, अतिशय सुंदर समर्थ ताशा वाजवतो. हो, आणि खूप पथकांनी आम्हाला दोघांनाही प्रचंड भरभरून दिलं, माणसं चांगली दिली आणि माझं दुसरं कुटुंबच आहे पथक.
तर मंडळी, आपण आता त्यांचं स्विमिंग आणि ढोल वादन याच्याबद्दल पाहिलं.
तर याच्या पुढची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण ऐका, हे पुढचं अजून खूप चांगलं आहे आणि खरोखर प्रोत्साहनदायक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.